श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. केस गळणं ही मोठी समस्या आहे. ही समस्या केवळ तेल किंवा शॅम्पू लावून सुटत नाही. केस गळती वाढली याचा अर्थ आहारात बदल करण्याची गरज असते. रोज थोडे केस गळणं ही सामान्य बाब असते. मात्र केस गळण्याचं प्रमाण वाढल्यास आहाराची पथ्य पाळायला हवीत. केस गळण्याचं प्रमाण वाढलं असल्यास आहारात मैद्याचे पदार्थ खाणे टाळायला हवे. मैद्याचे शंकरपाळे, बिस्किटं, भटुरे, पराठे, मैद्याचे नूडल्स खाणं टाळायला हवं. मैद्याच्या बिस्किटांऐवजी मल्टीग्रेन बिस्किटं खायला हवीत. मीठ आणि दूध ही आहारातील अशी जोडी आहे ज्यामुळे केस गळण्याचं प्रमाण वाढतं. दुधासोबत पराठे खाणं, दुधासोबत बिस्किट खाणं हे विरुद्ध अन्न ठरतं. यामुळे शरीराला दुधाचं पोषण मिळत नाही. तसेच या विरुद्ध अन्नामुळे पचनाच्या आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. पदार्थ तळून खाणं ही केसांच्या आरोग्यासाठी चुकीची बाब आहे. केस गळती रोखण्यासाठी पदार्थ तळून खाण्याऐवजी शॅलो फ्राय करून खाण्याचा सल्ला दिला जातो. बटाट्याचे पदार्थ सतत गरम करून खाण्यामुळे केसांचं पोषण कमी होतं आणि केस गळणं वाढतं. तळलेल्या पदार्थांसोबतच आहारातील तेलाचं प्रमाणसुद्धा कमी करायला हवं. भाज्यांमध्ये तेलांचं प्रमाण कमी करायला हवं. शीतपेय पिणं ही केसांसाठी घातक बाब आहे. शीतपेयात सोड्याचं प्रमाण जास्त असतं. जास्त प्रमाणात सोडा असलेली शीतपेय पिणं शरीरास तसंच केसांच्या आरोग्यासही घातक असतं. शीतपेय जास्त प्रमाणात प्यायल्यास शरीरातील साखरेचं प्रमाण वाढतं, इन्सुलिनचा स्तर वाढतो. यामुळे हृदयाचं आरोग्य जसं धोक्यात येतं त्याप्रमाणे केसांशी निगडीत समस्याही वाढतात. केस गळती रोखण्यासाठी आहारातून कोणते पदार्थ वजा करायला हवेत, यासोबतच कोणते पदार्थ खायला हवेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आहारात ई जीवनसत्वयुक्त पदार्थांचा समावेश करावा, जसं की ताजी फळं, भाज्या, आवळा, कच्चा कांदा, दही, बदाम या गोष्टींचा आहारात समावेश असल्यास केस निरोगी राहतात. तर अशा प्रकारे तुम्ही केसांची काळजी घेऊ शकता.